नमस्कार, मी डॉक्टर तन्वी यार्दी, ट्रान्सफ्युजन मेडिसिन या विषयामध्ये मागची अनेक वर्ष काम करते आहे. जनकल्याण रक्तपेढीमध्ये टेक्निकल अँड क्वालिटी हेड आहे. 17 एप्रिलचा हिमोफिलिया डे जो असतो त्याच्या निमित्त रक्तदात्यांना आणि सगळ्याच समाजाला आमचं आव्हान आहे की या आजाराबद्दल समजून घेऊया आणि या रुग्णांना सुद्धा आपल्या रक्तदानाची गरज आहे, त्यामुळे आपण त्यांच्यासाठी रक्तदान करायला पुढे येऊया. हिमोफिलियामध्ये एक जेनेटिक डेफिशियन्सी असते की ज्याच्यामुळे रक्त साकळणं किंवा रक्त गोठणं, आपल्याला जेव्हा जखम होते किंवा काही इंजुरी होते तेव्हा जो रक्तस्राव होतो तो काही काळाने थांबतो. ते थांबण्यासाठी आपल्याकडे जेनेटिक मटेरियल रेडी असतं. तर या हिमोफिलियाच्या रुग्णांमध्ये तो रक्तस्राव आपोआप थांबण्यासाठी ते जे क्लॉटिंग फॅक्टर्स लागतात ते नसतात आणि त्यामुळे त्यांना रक्तदानातून आपल्या रक्तातून डिराईव्ह केलेले क्लॉटिंग फॅक्टर्स वेगळे त्यांना द्यायला लागतात, तरच त्यांचा रक्तस्राव कंट्रोल करता येतो. तर हा रेअर आजार जरी असला तरी असे अनेक लोक जगात आहेत ज्यांना आपल्या रक्तदानातून डिराईव्ह केलेले क्लॉटिंग फॅक्टर्सची आवश्यकता आहे. मग ते क्रायोप्रेसिपिटेट किंवा प्लाझ्माच्या रूपात असतील किंवा काही इंजेक्शन्सच्या रूपात असतील. तर आपलं सगळ्या रक्तदात्यांना या हिमोफिलिया डेच्या निमित्ताने आवाहन आहे की आपण रक्तदान करा आणि या आणि अशा अनेक आजारांपासून आपल्या समाजाचं संरक्षण करा. धन्यवाद.